अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या पृथ्वी तलावरती कल्पवृक्ष म्हणून ओळखलं जाणारं जे झाड आहे त्याला औदुंबराचं झाड म्हणतात. औदुंबराचं झाड हे कल्पवृक्ष आहे. कल्पवृक्ष म्हणजे काय, तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करणारं जे वृक्ष आहे किंवा जे झाड आहे त्याला कल्पवृक्ष म्हटलं जातं. आणि आपल्या या पृथ्वी तलावर या कल्पवृक्ष म्हणून औदुंबराच्या झाडाची प्रख्याती आहे. औदुंबराच्या झाडामध्ये, औदुंबराच्या झाडाखाली साक्षात श्री गुरुदेव दत्त या महाराजांचा वास असतो. औदुंबराच्या झाडाखाली श्री स्वामी समर्थ, नृसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ, दत्त महाराज यांनी साक्षात साधना केली होती आणि साक्षात त्यांचा आजही तिथे वास असतो. औदुंबराच्या मुळाशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचाही वास असतो. त्याचप्रमाणे औदुंबराच्या मुळाशी चौसष्ट योगिनींचाही वास असतो. या औदुंबराच्या वृक्षाला साक्षात भगवान श्री हरी विष्णू जगाच्या मालकाने खूप आशीर्वाद दिलेले आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण हे जे औदुंबराचं वृक्ष आहे ते एक साधारण वृक्ष नसून ते एक चमत्कारिक आणि दैवी शक्तीचं असं एक वृक्ष आहे. हे जे औदुंबराचं वृक्ष आहे त्याच्या वाळलेल्या ज्या काड्या असतात त्या होम हवन करण्यासाठी वापरल्या जातात. म्हणजे त्याचा किती चमत्कार आहे, किती अनुभव आहे. दुसरी गोष्ट, औदुंबराची एक जरी काठी, एक जरी कांडी असेल किंवा आपण म्हणतो ना एखादं जरी पान आपल्या घरामध्ये ठेवलं ना तरी आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती, भूत प्रेत बाधा हे कधीच प्रवेश करू शकत नाही आणि त्यांचा वाईट परिणाम सुद्धा आपल्या घरावरती होत नाही. या पृथ्वी तलावरती एक हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता. तो अतिशय भयंकर होता, पण त्याने सर्व देवी देवतांची भक्ती केली. हिरण्यकश्यपूने घोर तपश्चर्या केली आणि देवांनी त्याला आशीर्वाद दिला की देव, दानव, मानव तुझा कोणीही वध करू शकणार नाही. त्यामुळे हिरण्यकश्यपू याला इतका गर्व झाला की त्याने तिथल्या प्रत्येक प्रजेला सुद्धा सांगितलं की कुठल्याही देवी देवतांची सेवा करायची नाही, तुम्ही पूजा करायची नाही. हिरण्यकश्यपू प्रजेला सांगायचा की तुम्ही कुठल्याही देवी देवतांची सेवाही करायची नाही, पूजाही करायची नाही, मुखात नावही घ्यायचं नाही. तुम्हाला जर कुणाला पूजायचंच असेल तर तुम्ही मला पूजा. इतका त्याला गर्व झालेला असतो. पण देवाची लीला पण बघा, हिरण्यकश्यपूला एक मुलगा होतो, त्याचं नाव भक्त प्रल्हाद. त्याविषयी तर तुम्हाला माहितीच असेल. प्रल्हाद हा लहानपणापासून भगवान श्री हरी विष्णू यांचा भक्त होता. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि झोपेतही तो फक्त आणि फक्त नारायण नारायण म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू यांचं स्मरण करायचा, नामस्मरण करायचा. इतकी भक्त प्रल्हाद, इतकी प्रल्हादची भगवान श्री हरिविष्णू यांच्यावरती भक्ती होती. तो खूप एकनिष्ठ होता आणि त्याचे वडील होते राक्षस. त्याच्या वडिलांना भगवान श्री हरिविष्णू म्हणजे सर्वच देवी देवतांचा प्रचंड राग यायचा आणि त्यांना असं वाटायचं की आपला मुलगा असून आपली भक्ती न करता, आपल्याला न पुजता तो देवी देवतांना पुजतो, याचा त्याला खूप राग यायचा. तो प्रल्हादला खूप सांगायचा, पण प्रल्हाद त्याचं काहीही ऐकत नव्हता. हिरण्यकश्यपूने आपल्याच मुलाला म्हणजे भक्त प्रल्हाद जो होता त्याला खूप वेळा मारण्याचा प्रयत्न केला. अक्षरशः त्याला उखळत्या तेलाच्या कढईमध्ये सुद्धा टाकलेलं, पण तो त्याच्या श्वासाश्वासामध्ये नारायणांचं नाव होतं, म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंचं स्मरण तो करायचा, नामस्मरण करायचा. इतकी त्याची भक्ती, प्रचंड भक्ती त्याची भगवान श्री हरी विष्णूंवर होती. प्रत्येक संकटातून भगवान श्री हरी विष्णू प्रल्हादचं रक्षण करत होते. त्यामुळे एक दिवस जे हिरण्यकश्यपू हा राक्षस होता त्याला खूप राग येतो. प्रचंड रागामध्येच हिरण्यकश्यपू भक्त प्रल्हादला विचारतो, तुझा नारायण किंवा तू जो सतत नारायण नारायण करतो ना, तर मला तुझा नारायण कुठे आहे ते दाखव. तेव्हा भक्त प्रल्हाद त्याला उत्तर देतो की नारायण हा कणाकणामध्ये आहे, म्हणजे इथल्या प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक जागेमध्ये, प्रत्येक ठिकाणी तो आहे. तेव्हा तो असं म्हणतो, अशी एकही जागा नाही की ती जिथे भगवान श्री हरिविष्णू यांचा वास नाही. तेव्हा हिरण्यकश्यपू म्हणतो, असं असेल तर या खांबामध्ये तुझा नारायण आहे का? या महालामध्ये तुझा नारायण आहे का? तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणाला, या खांबामध्ये सुद्धा माझे नारायण आहेत. तेव्हा जे हिरण्यकश्यपू हा राक्षस होता त्याने जोरात त्या खांबाला लात मारली आणि जशी त्याने लात मारली तशी आणि भगवान विष्णू हे नृसिंह रूपामध्ये बाहेर आले. भगवान श्रीहरी विष्णू यांचं ते रूप असं होतं की तो धड मानवही नव्हता, स्त्री पण नव्हता, पुरुष पण नव्हता. नृसिंह रूपामध्ये येऊन भगवान श्री हरी विष्णूंनी हिरण्यकश्यपू यांचं पोट फाडलं आणि त्याचा वध केला. पण हिरण्यकश्यपू याच्या पोटामध्ये अतिशय भयंकर प्रमाणामध्ये विष होतं आणि जेव्हा हिरण्यकश्यपूने हिरण्यकश्यपूला भगवान श्री हरी विष्णूंच्या नृसिंह अवताराने मारलं तेव्हा त्यांच्या नखाला ते विष लागतं आणि त्यांची प्रचंड प्रमाणात हाताची आग होते. ते देवता असले तरी सुद्धा त्यांची खूप आग व्हायला लागते आणि त्यांना ती सहन होत नाही, खूप दाह होत असतो. आणि तेव्हा माता लक्ष्मी त्या ठिकाणी प्रकट होते. माता लक्ष्मी सांगते की हे जे औदुंबराचं वृक्ष आहे त्याची तुम्ही फळे आणा आणि त्या फळांमध्ये तुमची नखं तुम्हाला टाकायचे आहेत, त्याने तुमचा दाह पूर्णपणे बंद होईल. तेव्हा औदुंबराच्या वृक्षाची फळे आणली जातात आणि जे नृसिंह म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू यांनी घेतलेलं जे रूप आहे ते त्यांची नखं त्या फळांमध्ये टाकतात आणि त्यांचा दाह त्या ठिकाणी पूर्णपणे बंद होतो. नखामध्ये गेलेलं जे विष आहे ते निघून गेलं, त्यांचा दाह पूर्ण बंद झाला.
तेव्हा स्वतः साक्षात भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांनी औदुंबराच्या वृक्षाला आशीर्वाद दिला की मी म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे कायमस्वरूपी तुझ्या मुळाशी वास करतील असं वरदान औदुंबराच्या वृक्षाला भगवान श्री हरी विष्णू यांनी दिलं. भगवान श्री हरी विष्णू असंही सांगतात की जो भक्त मनापासून श्रद्धेने औदुंबराच्या वृक्षाची पूजा करतो, सेवा करतो, त्यांच्या घरामधील जी दरिद्रता आहे ती कायमची निघून जाते, घरातील सर्वांना सर्वांची प्रगती होते, श्रीमंती येते, कारण साक्षात माता लक्ष्मीचा वास त्या ठिकाणी आहे. फक्त श्रद्धेने सेवा झाली पाहिजे. भगवान श्री हरी विष्णूंनी सांगितलं की औदुंबराच्या वृक्षाला तुला या पृथ्वी तलावरील कल्पवृक्ष म्हणून ओळखलं जाईल असा आशीर्वाद दिला. जेव्हा हिरण्यकश्यपूने त्या खांबाला लात मारली होती तेव्हा त्या खांबाला एक चीर पडली होती आणि त्या त्या ठिकाणी औदुंबराचं वृक्ष प्रकट झालं होतं. आणि त्याच औदुंबराच्या वृक्षाची भक्त प्रल्हादाने खूप प्रचंड प्रमाणामध्ये सेवा केली. तेव्हा साक्षात भगवान श्री गुरुदेव दत्त यांनी प्रल्हादाला सांगितलं की मी औदुंबराच्या वृक्षाखाली येईल आणि तिथे तपश्चर्या करेल, तिथे माझा वास कायमस्वरूपी असेल. दत्त महाराज असे म्हटले की माझ्या नृसिंह सरस्वती या अवतारामध्ये मी जे औदुंबराचं वृक्ष आहे त्याच्या खाली येईल आणि तिथे तपश्चर्या करेल. तर नृसिंह सरस्वतीच्या अवतारामध्ये ते तिथे आले आणि औदुंबराच्या झाडाखाली त्यांनी तपश्चर्या केली. नृसिंह सरस्वती यांना प्रचंड राग यायचा, ते प्रचंड रागात होते, पण जेव्हा ते औदुंबराच्या वृक्षाखाली तपश्चर्या करायला आले तेव्हा त्यांचा राग पूर्णपणे शांत झाला. कारण जो भक्त तिथे सेवा करतो, त्या ठिकाणी बसतो, त्याची जी आपण म्हणतो ना उग्रता आहे ती पूर्णपणे निघून जाते, त्याचा राग निघून जातो, तो शांत मनाचा होतो. तर औदुंबराचं जे हे वृक्ष आहे ते आजही तुम्ही पहा, कुठल्याही दत्त मंदिरामध्ये, स्वामी केंद्रामध्ये, मठामध्ये, जिथे जिथे दत्त महाराजांची मंदिरं, स्थान आहेत, पवित्र स्थान आहेत, तिथे तिथे औदुंबराचं वृक्ष हे असतंच असतं. त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगेल, जर तुमच्या घराच्या आजूबाजूला, तुमच्या शेतामध्ये कुठेही औदुंबराचं वृक्ष जर उगवलं असेल ना तर ते काढून टाकू नका, त्याची सेवा करा मनापासून. कारण ते असं म्हटलं जातं की पूर्वीच्या जन्मामध्ये आपल्याकडून सेवा करणं कमी पडलं असेल म्हणून ते झाड आपल्या इथे उगवतं आणि दत्तप्रभूंची पण इच्छा असते की आपण त्यांची सेवा करावी, त्यामुळे ते झाड आपल्या आजूबाजूला उगवलं जातं आणि त्याची आपण मनापासून सेवा करायला हवी. तर त्याचप्रमाणे औदुंबराच्या वृक्षाच्या फुलाचं जर दर्शन झालं ना तर त्यासारखा भाग्यवान व्यक्ती कोणीच नसतो, कारण साक्षात श्री गुरुदेव दत्त यांची ज्या भक्तावरती कृपा असते त्यालाच त्या फुलाचं दर्शन होतं. तसं तर औदुंबराच्या फुलाचं दर्शन होणं ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे, पण जर तुम्हाला कधी चुकून माकून जर असं दर्शन झालं तर असं समजा की भगवान श्री हरिविश भगवान श्री गुरुदेव दत्त यांचा साक्षात आपल्यावरती आशीर्वाद आहे आणि त्यांची इच्छा होती म्हणून तुम्हाला ते दर्शन झालेलं आहे. औदुंबराच्या वृक्षातील फळांना, पानांना, त्याच्या काड्यांना, सगळ्या गोष्टींना आयुर्वेदामध्ये खूप असं महत्त्व आहे.
तुम्ही जर औदुंबराच्या झाडाखाली बसून तपश्चर्या केली तर आध्यात्मिक मार्गाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकाल, इतकी ताकद औदुंबराच्या वृक्षामध्ये आहे. आजूबाजूला असणाऱ्या औदुंबराच्या वृक्षाची मनापासून सेवा करा, पाणी घाला, हळदी कुंकू खाली चौसष्ट योगिनींना तुम्ही अर्पण करा, अष्टगंध लावा दत्त महाराजांना, अक्षता अर्पण करा, फूल अर्पण करा, धूपदीप अगरबत्ती ओवाळा, प्रदक्षिणा घाला, पाच प्रदक्षिणा घाला, सात घाला, अकरा घाला, एकशे आठ घाला, तुमच्या यथाशक्ती घाला. जिथे म्हणजे जो भक्त अगदी शांततेत तिथे प्रदक्षिणा घालतो, एखाद्याची जर संतान प्राप्तीची इच्छा असेल तर ती सुद्धा औदुंबराच्या सेवेने पूर्ण होते. कितीही तुम्हाला कसलाही आजार असू द्या, तो आजार तुमचा बरा होत नाही, हॉस्पिटल ट्रीटमेंट करताय पण तुम्हाला कुठेच गुणधर्म येत नाही किंवा तुम्ही कुठल्याच ट्रीटमेंटला रिस्पॉन्स करत नाही आहे, तर अशा वेळीसुद्धा तुम्ही औदुंबराच्या सेवा करा, त्याने सुद्धा तुमचा आजार बरा होतो. मग तो लहान असो मोठा असो, इतकी औदुंबराच्या सेवेमध्ये ताकद आहे. तुम्ही औदुंबराची सेवा करा, कुठलंही संकट तुमच्यावरती राहणार नाही, सर्व इच्छा पूर्ण होतील. औदुंबराची जर एखादी वाळलेली काडी किंवा एखादी वाळलेली फांदी जर तुम्ही तुमच्या घरात ठेवली तर भूत प्रेत पिशाच नकारात्मक शक्ती इडापिडा करणी असल्या गोष्टी तुमच्या घरामध्ये प्रवेशसुद्धा करू शकणार नाही. अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत पण तुम्ही करा आणि औदुंबराच्या झाडाची अनुभूती घ्या. साक्षात ब्रह्मा विष्णू आणि महेश हे दत्त महाराजांच्या अवतारामध्ये त्या ठिकाणी वास करत असतात. म्हणजे इतक्या देवतांचा वास औदुंबराच्या वृक्षाखाली असतो आणि औदुंबराच्या मुळाशी चौसष्ट योगिनींचाही वास असतो. त्यामुळे हे जे औदुंबराचं झाड आपल्या पृथ्वी तलावरील कल्पवृक्ष म्हणून ओळखलं जातं, या कल्पवृक्षाची जी महती आहे ती तुम्ही तुमच्या मुलींना, मुलांना, तुमच्या येणाऱ्या तरुण पिढीला नक्की सांगा, कारण त्यांनाही कळलं पाहिजे, त्यांच्याकडूनही सेवा घडली पाहिजे. साक्षात दत्त महाराजांचा वास असणारं निवासस्थान जर तुमच्याच घराच्या आजूबाजूला आहे तर तुम्ही इतर ठिकाणी दत्त महाराजांना शोधण्याचा प्रयत्न का करताय? तिथे औदुंबराची सेवा करा, तुम्हाला दत्त महाराजांची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तर औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांची दत्त महाराज हे औदुंबराच्या झाडाखालीच वास का करतात किंवा इतर देवी देवताही तिथेच वास का करतात? औदुंबराच्या झाडाला कुठल्या कुठले कुठले वरदान दिलेले आहेत आणि औदुंबराच्या झाडाने काय काय होतं हे आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.